प्रभू येशूंचा जन्म गोठ्यात झाला होता, त्यामुळेच नाताळची सजावट करताना गोठ्याची प्रतिकृती तयार केली जाते. अत्यंत आकर्षक आणि सुंदर देखावे Vasai परिसरात बनवले जातात, पण अनेकांना याची माहिती नाही आहे. त्यामुळे मर्सेस गावातील तरुणांनी वसईतील नाताळ गोठ्यापासून वंचित राहणाऱ्यांसाठी एक वेबसाईटच उघडली आहे. नालासोपाऱ्याचे आमदार क्षितिज ठाकूर यांच्या संकल्पनेतून या युवकांनी ही आगळीवेगळी पण महत्त्वपूर्ण वेबसाईट सुरू केली आहे. त्यामुळे आता मनमोहक नाताळ गोठे पाहण्याचा आनंद सर्वांना लुटता येणार आहे.
क्षितिजदादा ठाकूर यांनी आम्हाला एक कॉन्सेप्ट सांगितला की असं एक तुम्ही काहीतरी तयार करा की जेणेकरून MUMBAI चा अगदी माणूस ज्याला वसईमधले जर जे नाताळ गोठे बघायचे असतील तर तो सुलभतेने त्या गोठ्यापर्यंत पोचायला हवा. तर अशा पद्धतीने ह्या कॉन्सेप्ट घेऊन आम्ही सर्वजण जे युवा क्रिप कॉन्टेस्ट ऑर्गनाईज करतो, आम्ही आमचे भाऊ विवियन कोलासो यांना विनंती केली आणि त्यांनी एक वेबसाईट डेव्हलप केली की ज्याच्यामध्ये आपण अगदी चांगल्या रीतीने जे गोठे तयार केलेले आहेत त्या गोठ्यापर्यंत आपण पोचू शकतो गुगल मॅप्स आणि त्या वेबसाईटच्या आधारे.
ABP Maza, उघडा डोळे, बघा नीट.